छोटेखानी सन्मान करण्याची विनंती मी आमच्या गावातील श्रीदेव इसवटी संगीत विद्यालयाचे गुरु अमेय गावडे यांना करतो. त्यानंतर आमच्या या स्पर्धेला दुसरे परीक्षक म्हणून लाभलेले गाडसर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्याची विनंती मी आमच्या गावातील उदयमुख गायक बुवा अजित गावडे यांना करतो. या स्पर्धेला परीक्षक म्हणून वेळाच्या अगोदर, आम्हाला जरा उशीर झाला, वेळाच्या अगोदर उपस्थित राहून जे आपण येथे आम्हाला योगदान दिलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आता मी
अजित अजित अजित, ती शाल घे, रेडी करून पिशेत जा.
या झालेल्या स्पर्धेबद्दल काही बोलण्यासाठी मी परब सरांना विनंती करतो.
नमस्कार. मगाशी बोललो थोडं 5 मिनटं. त्या बोलण्यापेक्षा काहीतरी पढंत वगैरे करणं, परण वगैरे ते चांगलं असतं. स्पर्धेसंबंधी आता काय झालं आहे, काही मुलांनी इथं परफॉर्मन्स दिला आहे, पण आम्हाला परीक्षक म्हणून असा एक विचार की परीक्षक म्हणून बसल्यावर ते काही गोष्टी पथ्य पाळावी लागतात, नाही का सर? मग ते छोटे आहेत मोठे आहेत हे नसतं, तिथं तुमचा परफॉर्मन्स असतो. मला एक गोष्ट सांगतो, म्हणजे जास्त नाही, मी एकदा नागपूरला गेलेलो गडकरींसोबत, नितीन गडकरींच्या बंगल्यावर प्रोग्राम, आणि मला विमानात जातानाच ताप आला, 103 ताप.
आणि उतरलो मी तर जाम डोळे लाल आणि मला थंडीच खायला लागली. त्यांनी लगेच डॉक्टर वगैरे बोलावलं आणि मला इंजेक्शन देत, पण माझा ताप काही म्हणजे डोकं दुखत होतं. आणि मी पुरा दिवस हॉटेलमध्ये झोपून, रियाज नाही काही नाही. आणि संध्याकाळी 7चा प्रोग्राम, मी स्टेजवर जाताना अजित भाईंना एवढंच म्हटलं, भाई जरा सांभाळून घ्या, काय खरं नाही आज. फटकन चिडले माझ्यावर. मला म्हणाले सांभाळून वगैरे स्टेजवर काही घ्यायचं नसतं, तुला मी पैसे देऊन विमानाचा खर्च करून आणला आहे, गडकरींकडून मी 2 लाख घेतले, तर त्यांचे पैसे मला परतफेड तिथं माझ्या परफॉर्मन्सने करायचे. तुला स्टेजच्या खाली आल्यावर तुला जे मागशील ते मी देईन, पण स्टेजवर तू माझा नाही आणि मी तुझा नाही, तिथं तुझा परफॉर्मन्स. तसं स्टेजवर आपण बसलो की तिथं म्हणजे छोटा मोठा काय नाही, सगळे एक एक वर्ग. तर असं ठेवलं होतं की मुख्य म्हणजे सूर, ताल, म्हणजे ताल कुठचा, काही जणांनी आढळत होता 14 मात्रा 10 11 असेल, ताल लय, त्याच्यात लयमध्ये कसं काय तुम्ही बांधणी केली, शब्दोच्चार म्हणजे निवड, म्हणजे अभंगाची पण निवड करताना ती मुख्य असते ना, संतांचा कुठचा नामाचा घेतलाय, रूपाचा. त्याच्यानंतर अशा सगळ्या गोष्टी मांडून आम्ही तो विचार केला. आणि काय तंतोतंत जुळलं, एखाद दुसरा मार्ग इकडे तिकडे झालाय पण बरोबर आलं सगळं, तुम्ही समजावून घ्या. इथं पार्सलिटी नाही काही नाही. आणि माझे काही अनुभव, मी हल्ली 2-3 ठिकाणी परीक्षेत म्हणून गेलो, म्हणून आम्ही गेल्यानंतर बिचारे त्या अरेंजरांच्या डोक्यावर तलवार ठेवतात इतर लोक, हे मी अनुभवतोय. त्याच्यामुळे ते कोणीही आमच्यासोबत बाबा हे तुम्ही असं करा, ह्यालाच द्या त्यालाच द्या, ह्याचे मार्क वाढवा, असं कोणीही केलेलं नाही अरेंजरने. त्याच्यामुळे जे काय झालं आहे ते आमच्या दोघांमध्ये झालं. आणि आम्ही खरंच सांगतो, परफॉर्मन्स तिथं बसल्यावर मी तर आणि सरांनी पण परफॉर्मन्स बघितला आहे. कारण काय असतं, मी आज चांगलं वाजवलं आहे, उद्या मी चांगलं वाजवून 100% असं कोण सांगू शकतो. भीमसेन बुवा पण म्हणायचे, अरे मी आज गायलो, उद्या सूर लागेल कोणाला माहीत, असं म्हणायचे ते. त्याच्यामुळे कलेत आणि कारेकर बुवा तर दररोज सांगतात, मी डिग्री घेतली, डॉक्टरेट झालो, लावतो तबल्यामध्ये डॉक्टरेट, तबल्यामध्ये MPA first class. ते म्हणायचे तुझी डिग्री घाल चुलीत. कारण का माहिती आहे, आम्हाला गायकाला किंवा वादकाला दररोज बसल्यावर तुमची डिग्री, कारण आज तू चांगलं वाजवलं, उद्या चांगलं वाजवलं तर लोक शिवाय देतील, कोणी बोलावणार नाही. मग ती डिग्री काय दाखवायची का स्टेजवर आपण? परफॉर्मन्स हाच डिग्री. त्याच्यामुळे आज ज्याचा परफॉर्मन्स चांगला झाला, जे का आम्हाला भावलं आणि दोघांच्या संगनमताने जे जुळून आलं तेच तुमच्या समोर ठेवलं. बाकी काय मनात हे नको, क्षमस्व. धन्यवाद.
बोलण्याचा विषय म्हणजे माझा एकदम म्हणजे मी कमीच बोलतो आणि त्यानंतर असं स्टेजवर बोलायचं म्हणजे एकदमच माझं हे होतं. तर आपण जे परीक्षण केलं ते म्हणजे परीक्षण हा विषय भयंकर कठीण असतो, कारण एकाच वेळी कोण चार संघ असे मंडळ असे सारखीच पण हे करू शकतात, म्हणजे कला सादर करू शकतात. त्यावेळी भयंकर जास्तीत जास्त चुका केल्या तर परीक्षकाला बरं असतं, कारण बरं आहे ते बाहेर काढायला. म्हणजे समजा कमी चुका केल्या तर खूप कठीण प्रसंग येतो. आणि काही काही संघाचे मला म्हणजे आलापी करताना आकारात करावी लागते, ते आय ऐ असं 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 आलापी होत नाही. असे म्हणजे काही संघाने जशी आलापी केली I I असं करायचे, तसं ॲ ॲ असं नाही, आकारात थ्रो असं म्हणजे आलापीचा थ्रो आकारात झाला पाहिजे तो. असं काही मंडळाने तसं असे पण चुका केल्या आहेत. हे फक्त माझं थोडंसं सांगणं बाकी.
मला वाटतं दोन्ही परीक्षकांच्या बोलण्यातून तुमच्या लक्षात आलं असेल की येथे कोणतीही पार्सलिटी नाही, जे काय आहे ते परीक्षकांचे निर्णय आणि कोणत्याही प्रकारची पार्सलिटी होऊ नये म्हणून त्रयस्थ पंच आम्ही येथे बोलवले होते, परीक्षक बोलवले होते आणि त्यांनी मला वाटतं योग्य आपलं काम चोखपणे बजावलेलं आहे. त्यांना आता मी विनंती करतो त्यांनी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम समोर विराजमान व्हावं. भजन मंडळ मडुरा, कृपया या व्यासपीठावर येऊन आपलं पारितोषिक स्वीकारावं आणि पारितोषिक देण्यासाठी मी अजित गावडे यांना विनंती करतो पारितोषिक देण्यासाठी येथे राष्ट्रोळी भजन मंडळ मडुरा. यानंतर वैयक्तिक प्रकारात उत्कृष्ट झांजवादक श्री अमित परब, विघ्नेश्वर प्रासादिक भजन मंडळ बावळाट, अमित परब. आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी बाबू गावडे यांना विनंती करतो.
सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम स्वरूपाचा हा हे पारितोषिक असेल. यानंतर उत्कृष्ट तबला वादक श्री अक्षय कांबळी, श्रीदेवी माऊली प्रासादिक भजन मंडळ साटेली. हे पारितोषिक देण्यासाठी मी तुकाराम गावडे यांना विनंती करतो, पारितोषिक घेण्यासाठी व्यासपीठावर यावे. उत्कृष्ट पखवाज वादक श्री मेहल कांडरकर, श्री सिद्धेश्वर उजीनाथ भजन मंडळ तळवडे. आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी महेश पाडलोसकर यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. उत्कृष्ट पखवाज वादक मेहल कांडरकर. उत्कृष्ट हार्मोनियम वादक श्री राजेश मोरजकर, राष्ट्रोळी भजन मंडळ मडुरा. आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी पपी गावडे यांना विनंती करतो. यानंतर उत्कृष्ट गायक म्हणून श्री अमित तांबोळकर यांनी व्यासपीठावर यावं आणि पारितोषिक वितरण करण्यासाठी शाणू पाडलोसकर यांना मी विनंती करतो. उत्कृष्ट गायक अमित तांबोळकर.
या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ पारितोषिक ठेवण्यात आले आहे. त्यामुळे उत्तेजनार्थ पारितोषिक या स्पर्धेतील श्री स्वामी समर्थ भजन मंडळ शेरला, श्री स्वामी समर्थ भजन मंडळ शेरला या भजन मंडळाच्या सर्व सदस्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि पारितोषिक वितरण करण्याची विनंती मी महेश मोहन गावडे आणि विजय सातार्डेकर यांना करतो. उत्तेजनार्थ पारितोषिक श्री स्वामी समर्थ भजन मंडळ शेरला, महेश गावडे आणि विजय सातार्डेकर. तृतीय पारितोषिक श्रीदेवी माऊली प्रासादिक भजन मंडळ साटेली या मंडळाच्या सदस्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे पारितोषिक स्वीकारण्यासाठी. आणि पारितोषिक वितरणासाठी मी प्रशांत वराडकर आणि प्रशांत माधव यांना विनंती करतो. प्रशांत वराडकर आणि प्रशांत माधव. या स्पर्धेत जसं लाड सरांनी सांगितलं का तसं चुका असल्या तर सोपं जातं निर्णय द्यायला. मला वाटतं यानंतरची पारितोषिक जे विजेते घोषित करताना त्यांनाही तेवढा त्रास झाला असेल, कारण की तोडीचे गायक आणि भजन मंडळ होती. द्वितीय पारितोषिक विजेते आहेत श्री सिद्धेश्वर उद्दीनाथ भजन मंडळ तळवडे.
आणि पारितोषिक वितरणासाठी मी अजित गावडे आणि विश्राम गावडे यांना मी विनंती करतो पारितोषिक वितरणासाठी व्यासपीठावर यायचं. द्वितीय पारितोषिक विजेते श्री सिद्धेश्वर उद्दीनाथ भजन मंडळ तळवडे.
हा शेवटचं राहिलं प्रथम पारितोषिक. त्याला कोण वाटतं, कोण प्रथम पारितोषिक पटकावत असेल?
स्वरधारा अमित तांबोळकर.
मी विनंती करतो राजू शेटकर आणि अशोक गावडे यांनी स्टेजवरती यावं. विजयी संघ आहे प्रथम स्वरधारा प्रसारिक भजन मंडळ तांबोळी.
तुझे नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे रे, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा.
बाबा अमित तुम्हाला या स्पर्धेबद्दल काय वाटतं?